दिवसेंदिवस बदलत जाणाऱ्या हवामानामुळे आजकाल नैसर्गिक वातावरणात वारंवार बदल होत असतो. शेतकरी मित्रांनो, अशा वेळी तुमच्या टोमॅटोमधील पोषक तत्वांची कमतरता ओळखून त्यावर निदान करता आलं पाहिजे आणि ती कमतरता कशी नियंत्रित करायची किंवा ती कशी दूर करायची ते शिकलं पाहिजे. अशा प्रसंगी टोमॅटो पिकाकडे वेळीच लक्ष देऊन नियंत्रण केल्यास योग्य वेळी कीड व रोगांचे नियंत्रण करता येईल. त्याचबरोबर उत्पादन खर्चातही बचत होईल. अशाच एका महत्त्वपूर्ण समस्येवर प्रकाश टाकणारा महाधन सॉल्युटेक आयोजित महाधन प्रश्न शृंखलेतील आजचा प्रश्न, टोमॅटो फळाच्या बुडाला काळा डाग पडण्याची कारणे काय?
नमस्कार शेतकरी मित्रांनो, टोमॅटो फळाच्या बुडाला काळा डाग का पडतो याबद्दलची माहिती देतो. टोमॅटो फळाच्या बुडाला जो काळा डाग येतो तो मुख्यत्वे कॅल्शियमच्या कमतरतेचं लक्षण आहे. त्याचबरोबर लागवडीच्या वेळी जमीन गरम असेल, खास करून खरीप हंगामामध्ये, तर त्याचा परिणाम हा मुळीवरती होतो आणि परिणामी शेवटच्या टप्प्यात डागांची समस्या उद्भवते. टोमॅटो फळ पक्वतेच्या अवस्थेत जर अति पाऊस होऊन मुळीच्या कक्षेत जर दलदल झाली असेल तर अमोनियम स्वरूपातील नत्राची विषारता होऊन फळाच्या बुडाला काळा डाग पडतो. सुरुवातीपासूनच महाधन कॅट्सचा वापर केल्याने कॅल्शियमचा पुरवठा होऊन अमोनियमची विषारता कमी होण्यास मदत होते. शेतकरी मित्रांनो, टोमॅटोविषयी आणखीन काही प्रश्न आपण भविष्यातही पाहणार आहोत. तोपर्यंत बघत राहा महाधन प्रश्नशृंखला. धन्यवाद.
अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आमच्या महाधन चॅनेलला आजच सबस्क्राईब करा आणि यशाचा महामार्ग जाणून घ्या. आणि हो, नोटिफिकेशन बटनावर क्लिक करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुन्हा.